जून महिन्याच्या सुरुवातीला मंद गतीने पावसाला सुरुवात झाली होती. मात्र महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचे चित्र आता दिसू लागले आहे. कोकण किनारपट्टीवर गुरुवारी सकाळपासून पावसाची दमदार हजेरी पाहावयास मिळाली आहे. पालघर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. पालघर जिल्ह्यात मध्यरात्रीपासून सर्वत्र पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळाली आहे. पालघरच्या पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी भागात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली आहे. पालघर जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुढील 2 दिवस जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडा, असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलं आहे. तर स्थानिक यंत्रणांना सज्ज राहण्यास प्रशासनाने सांगितलं आहे. नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी, असे आवाहन करण्यात आलं आहे. भारतीय हवामान खात्याने पालघर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. नागरिकांनी रस्त्यावर जाताना, वाहन चालवताना सतर्क राहावे व स्थानिक शासकीय यंत्रणेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे, असे सांगण्यात आले आहे.